नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी आपण खास मुद्द्यावर बनवतोय. ऑनलाईन digital sahicha satbara कसा download करायचा. मित्रांनो, आता satbara 8अ यासारखी डॉक्युमेंट काढण्यासाठी तुम्हाला कोणत्याही कार्यालयात, ऑफिसमध्ये, ई महासेवा केंद्रामध्ये जाण्याची गरज नाही किंवा त्याच्यावर कोणत्याही अधिकाऱ्याची सही घेण्यासाठी तासन तास रांगेमध्ये उभारण्याची सुद्धा गरज नाही. आता digital sahicha satbara online तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये सोप्या पद्धतीने download करू शकता व हा download केलेला digital sahicha satbara असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही अधिकाऱ्याची याच्यावर वेगळी सही घ्यायची गरज नाही. हा download केलेला satbara सर्व शासकीय कामासाठी तुम्ही वापरू शकता. हा satbara तिथे वैध असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने digital sahicha satbara कसा download करायचा याची स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती समजून जाईल व हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही फक्त आपल्या मोबाईलवरून 5 मिनिटांमध्ये स्वतःचा digital sahicha satbara download करू शकाल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला तिथे टाईप करायचं आहे भूमी अभिलेख महाराष्ट्र असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर साऱ्या लिंक आलेल्या दिसतील. महाभूमीची लिंक दिसेल, होम SCLRची लिंक दिसेल. यापैकी bhumiabhilekh.maharashtra.gov.in अशी होम SCLR अशी लिहिलेली जी लिंक असेल याच लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने नवीन लॉन्च केलेली ही bhumiabhilekh.maharashtra.gov.in ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली दिसेल व अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर आलेला दिसेल. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवर जरी तुम्ही डायरेक्ट क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट डायरेक्ट ओपन झालेली दिसेल. आता या व्हिडिओच्या डाव्या साईडला सर्व सेवांचा तपशील दिलेला आहे आणि या सेवा यूज करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लॉग इन करणं गरजेचं आहे. आता लॉग इन करण्यासाठी बघा, मी इथे ऑप्शन दाखवत आहे, हायलाईट केलं त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथून लॉग इन व नोंदणी करा हा ऑप्शन येईल, या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. लॉग इन व नोंदणी करा या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर या वेबसाईटचं नवीन पेज लॉग इन करण्यासाठीचं ओपन झालेलं आपल्यासमोर दिसून येईल. लॉग इन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे ईमेल ID व त्यानंतर पासवर्ड टाकावा लागेल आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन करावं लागेल. पण जर ईमेल ID आणि कॅप्चा कोड नसेल तर सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवर registration करणं गरजेचं आहे आणि registration केल्यानंतरच मग आपल्याला ईमेल ID आपला पासवर्ड काय आहे तो समजेल आणि त्यानुसार आपण लॉग इन करू शकतो.
तर या वेबसाईटला registration कसं करायचं याबाबतचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. याची लिंक मी इथे आय बटनवर सुद्धा देत आहे, त्याच्यावर डायरेक्ट क्लिक करा. त्याला क्लिक करून ती माहिती पाहून सर्वप्रथम registration करा आणि registration केल्यानंतर मग आपला लॉग इन IDचा पासवर्ड तयार होईल. आणि त्यानंतर मग आता इथे ईमेल IDच्या रकान्यामध्ये ईमेल ID, पासवर्डच्या रकान्यामध्ये पासवर्ड आणि खाली दिलेला कॅप्चा कोड बघून एंटर कॅप्चा या रकान्यामध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. ईमेल ID, password आणि कॅप्चा हा व्यवस्थित टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनवर आपल्याला क्लिक करायचा आहे. आपण टाकलेला लॉग इन ID व पासवर्ड जर बरोबर असेल तर आपण लॉग इन होऊन या वेबसाईटच्या मेन पेजला आपण आलेलो दिसेल आणि इथे उजव्या साईडच्या कोपऱ्यात आपल्याला लॉग इनच्या बटनच्या साईडला आपलं नावसुद्धा आलेलं दिसेल. आता हे पेज खाली थोडंसं स्क्रोल केल्यानंतर डाव्या साईडच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला सर्व सेवा दिसत आहेत की या वेबसाईटवरून आपण काय काय करू शकतो. satbara 8 ferfar असे जेवढे काही डॉक्युमेंट डाउनलोड करू शकतो त्या सर्व सेवा या ऑप्शनमध्ये दिसत आहेत. तसंच हे पेज खाली स्क्रोल केल्यानंतर पुन्हा एकदा सेवा या नावाचा आपल्याला इथे सेक्शन मिळत आहे, त्याच्यामध्ये satbara download, 8 utara download असे ऑप्शन मिळत आहेत. तर त्यापैकी satbara download या ऑप्शनवर जाऊन डाउनलोड या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनवर क्लिक केल्यानंतर satbara download करण्यासाठीचं पेज आपल्यासमोर ओपन झालेलं दिसेल आणि माहितीच्या सेक्शनमध्ये जेवढी काही माहिती आहे ती आता आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. सर्वप्रथम विभाग या रकान्यावर क्लिक करून आपला जिल्हा ज्या विभागात येतो तो विभाग निवडायचा आहे. त्यानंतरचा जिल्हा हा रकाना आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि आपला जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर तालुका या रकान्यावर क्लिक करून आपलं गाव कोणत्या तालुक्यात येतो तो तालुका निवडायचा आहे आणि शेवटी गाव हा रकाना जो दिसतोय त्याच्यामधून आपल्याला ज्या जमिनीचा satbara download करायचा आहे ती जमीन कोणत्या गावात आहे ते गाव आपल्याला इथे निवडायचं आहे. विभाग, जिल्हा, तालुका व गाव हे निवडून झाल्यानंतर खाली ऑप्शन दिसत आहेत. सर्वे क्रमांक, पहिले नाव, आडनाव, गट सर्वे नंबर असे ऑप्शन दिसत आहेत. तर ज्या ह्याच्यानुसार ऑप्शननुसार आपल्याला satbara download करायला सोपं जाईल. तुम्हाला जर गट नंबर माहीत असेल तर गट नंबरचा ऑप्शन निवडा. तुम्हाला जर आडनावानुसार सर्च करायचं असेल तर आडनाव ऑप्शन निवडून तुम्ही satbara download करू शकता. आता इथे मी आडनाव हा ऑप्शन निवडला आहे आणि खाली शोधा या रकान्यामध्ये सर्वप्रथम आडनाव टाकून शोधा या बटनवर क्लिक केलं. शोधा या बटनवर क्लिक केल्यानंतर त्याच्याच खाली उपसर्वे नंबरचा रकाना दिसतोय, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला भरपूर सारे ऑप्शन येतील. त्यापैकी आपल्या नावाचा ऑप्शन फक्त आपल्याला आणि आपल्या गट नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्याच्याच खाली मोबाईल नंबरचा ऑप्शन जो दिसतोय रकाना त्याच्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर आपला व्यवस्थित टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर satbara पहा या बटनवर क्लिक करायचा आहे. या बटनवर क्लिक केल्यानंतर पेज थोडंसं लोड होईल आणि लोड झाल्यानंतर आपल्यासमोर आपण दिलेल्या माहितीनुसार जो satbara आहे तो satbara आपल्याला आलेला दिसेल. हा छोटासा satbara आपल्याला चेक करायचा असेल तर खाली पहा नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. मोठ्या स्क्रीनमध्ये हा satbara येईल. एकदा चेक करा की हा satbara आपलाच आहे का, आपण दिलेल्या माहितीनुसार आपला satbara आलेला आहे का.
दिलेल्या माहितीनुसार हा satbara आपलाच असेल हे चेक करून झाल्यानंतर या सातबाऱ्याच्याच विंडोच्या वर क्रॉसचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि ही विंडो बंद करा. त्यानंतर कार्टमध्ये जोडा हे एक बटन खाली दिसत आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर satbara download करण्यासाठी जे 15 रुपयेचं पेमेंट आहे ते करण्यासाठी भरणा करा असे लाल कलरमध्ये आपल्याला इथे बटन दिसतंय, तर त्याच्यावर सर्वप्रथम आपल्याला क्लिक करायचं आहे. भरणा करा या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सर्व तपशील आलेला दिसेल आणि त्याच्याच साईडला पेमेंट नावाचा ऑप्शन आहे. या पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक छोटी विंडो ओपन झालेली दिसेल, तिथे ॲग्रीचा चेकबॉक्स चेक करा आणि पुन्हा पेमेंट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. पेमेंट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पेमेंट करण्यासाठीचा ऑप्शन दिसेल. आपण भरलेली सर्व माहिती, बिलिंग इन्फॉर्मेशन आणि पेमेंट करण्याचा ऑप्शन दिसेल. इथे credit card, debit card, net banking, UPI असा ऑप्शन आहे. UPIवर जर क्लिक केलं तर जनरेट QR असा एक ऑप्शन इकडे साईडला दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. इथे QR code generate झालेला दिसेल आणि हाच QR code जर तुम्ही तुमच्या फोनपे, गुगल पे कोणत्याही UPI ॲपच्या माध्यमातून जर स्कॅन केला आणि तिथं 15 रुपयाचं तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. आता मी सुद्धा UPI scan करून पेमेंट केलेला आहे. पेज रिफ्रेश होत आहे, कोणतंही बटन दाबायचं नाही. सर्व पेमेंट सक्सेसफुल येईपर्यंत आपल्याला कोणतंही बटन दाबायचं नाही. बघा, स्कॅन केल्यानंतर ॲटोमॅटिक पेमेंट होईल, ॲटोमॅटिक पेज सगळं रिफ्रेश होईल आणि नवीन पेजवर येऊन आपल्याला इथे satbara download करण्यासाठीचा ऑप्शन इथे आलेला दिसतोय. मी ते हायलाईट करत आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनवर आपल्याला फक्त क्लिक करायचं आहे. डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला satbara आपल्यासमोर डाउनलोड झालेला आहे आणि ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला digital sahicha satbara आपल्याला मिळून जाईल. ह्याची फक्त प्रिंट घ्या आणि कोणत्याही शासकीय कामासाठी आता तुम्ही हा satbara वापरू शकता. कोणत्याही अधिकाऱ्याची ह्याच्यावर वेगळी सही घेण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपण अगदी 5 मिनिटांमध्ये स्वतःच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून satbara digital sahicha download करू शकतो व तेही सोप्या पद्धतीने. या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर व्हिडिओ पाहिल्यानंतर satbara download करताना जर कोणती अडचण येत असेल तर तीही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर व्हिडिओ व व्हिडिओ घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.